आप देख रहे हैं Bhawani Times.
Gondia जिले के नवेगांव नागजीरा टाइगर रिजर्व में पिछले दो दिनों में दो बाघों की मौत हो गई है, जिससे जंगली जानवरों में काफी चिंता है. गोंदिया जिले के नवेगांव नागजीरा टाइगर रिजर्व में बड़ी संख्या में बाघ हैं, इसलिए इस जगह पर पर्यटन भी आता है. लेकिन इस मामले में दो दिन में एक बाघ की मौत की घटना सामने आने से वन्यजीव प्रेमियों ने निराशा व्यक्त की है. वर्चस्व की लड़ाई में इन दोनों बाघों की मौत हो गई है. बाईस तारीख को नवेगांव नागजीरा टाइगर रिजर्व में गश्त के दौरान वन कर्मचारियों ने T nine को मृत पाया और इसकी सूचना वरिष्ठ अधिकारियों को दी गई और तदनुसार सभी वन्यजीव और पशु चिकित्सा अधिकारियों की एक समिति द्वारा बाघ का पोस्टमार्टम किया गया. इसके बाद उसका अंतिम संस्कार कर दिया गया और पाए गए शवों के अनुसार T nine बाघ की मौत दो बाघों के बीच वर्चस्व की लड़ाई में हुई. यह T nine बाघ लगभग ग्यारह से बारह वर्ष का था और यह बाघ पिछले कई वर्षों से दो हज़ार सोलह से नवेगांव नागजीरा टाइगर रिजर्व में प्रभावी रहा है. फिर तेईस तारीख को चार बाघिनों में से एक T four बाघिन सड़ी गली अवस्था में मिली तो वन अमले ने पाया कि इसकी मौत तीन दिन पहले ही हो चुकी होगी. इसलिए नवेगांव नागजीरा टाइगर रिजर्व में एक नए बाघ ने प्रवेश किया है और यह सवाल खड़ा हो गया है कि क्या यह नया बाघ अपना प्रभुत्व स्थापित करने के लिए अन्य क्षेत्रों को नुकसान पहुंचा रहा है. और इस संबंध में अब सभी वन कर्मचारी नवेगांव नागझिरा टाइगर रिजर्व में रोजाना कैमरे और गश्त कर रहे हैं ताकि नए बाघ कहां और कैसे हैं इसकी जानकारी मिल सके.
दिनांक बावीस तारखेला जे गस्तीवर असणाऱ्या वन कर्मचाऱ्यांना एक टायगर बॉडी मिळाली, ती T nine वाघाची होती. सर्व कमिटी मेंबर्स आणि सर्व अधिकारी तिथं जागेवर पोहोचले आणि त्याचा जेव्हा पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं तर तो त्याची ओळख पडली, तो T nine वाघ होता. T nine हा वाघ पूर्ण नागझिरा ब्लॉकमध्ये, नागझिरा अभयारण्य, न्यू नागझिरा अभयारण्य आणि कोका या नागझिरा ब्लॉकमध्ये जवळपास चारशे स्क्वेअर किलोमीटरमधला हा डॉमिनेटिंग नरवाघ होता. आणि दिनांक तेवीसला काल परत गस्तीला असणाऱ्या वन कर्मचाऱ्यांना एक दुर्गंध, त्या दुर् दुर्गंधला फॉलो करत ते पोचले तर पिट्रिफाईड कंडिशनमध्ये, डिकम्पोज कंडिशनमध्ये दुसरा वाघ दिनांक तेवीसला मिळाला. त्याची पण ओळख मग नंतर त्याच्या स्ट्राईप पॅटर्न म्हणून कळली की तो T four जी वाघीण होती, T four वाघिणीला T नाईनकडून चार बच्चे होती, त्याच्यापैकी हा नर बछडा होता जो की दोन वर्षाचा होता. सर्वप्रथम आपण जो बावीस तारखेला मिळालेला T नाईनबद्दल समजून घेऊ. तो जवळपास अकरा ते बारा वर्षाचा वयस्कपेक्षा म्हणता येईल की ओल्ड, जो की आता म्हातारा कंडिशनमध्ये असणारा तो वाघ होता. ती डेडली फाईट झाली आणि त्याच्यामध्ये T nine गेला की जो नवीन वाघ जेव्हा आपली टेरिटरी इस्टॅब्लिश करतो किंवा आपला अस्तित्व तिथं प्रेझेन्स करतो तर त्या जुन्या वाघाला तर तिथून हाकलून लावतोच, पण सोबत सोबत त्याचे जे जेनेटिक्स असतील, त्याचे जे बछडे असतील नरवाघ जे भविष्यात त्याला धोका निर्माण करू शकतात, त्या बछड्यांना पण तो एलिमिनेट करण्याचा, बाहेर करण्याचा तो प्रयत्न करेल आणि त्यातूनच ह्या घटना झाल्या असतील असा आमचा अंदाज आहे. आणि ज्या काही खुणा बॉडीवर मिळाल्या त्या टेरिटोरियल फाईटच्या होत्या, त्याच्यात काही दुसऱ्या घातपाताची शक्यता, संभावना त्याच्यात वाटत नाही. आम्ही कमिटी मेंबर त्या दोन्ही टायगर्सच्या पोस्टमॉर्टममध्ये सहभागी होतो आणि त्याच्यात आम्ही बारकाईने सर्व गोष्टी बघितल्या, त्याच्यावर त्या इंजुरीजमुळे त्यांची डेथ झाली हे समजून येतं. <clears throat> तेवीस तारखेला जो दोन वर्षाचा बछडा मिळाला तो तीन दिवसाआधी मृत झालेला असेल आणि मग त्याच्या पाठोपाठ जो T nine बावीस तारखेला मिळाला तो तर आदल्या रात्रीच फाईट झाली असेल आणि तो फ्रेश अवस्थेमध्ये मिळाला. आणि जो वाघ टेरिटरी इस्टॅब्लिश करतो आहे तो वाघ जवळपास चार ते पाच वर्षाचा आहे, बाहेरून आलेला वाघ आहे. त्याची I D पण आम्ही बऱ्याच ठिकाणी चेक केली, पण कुठून आलेला आहे त्याचं कन्फर्मेशन अजून झालेलं नाही.
मागील तीन दिवसात नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात दोन वाघांचा मृत्यू आढळून आलेला आहे. त्याच्यामध्ये T nine हा मेल वाघ परवा मृत अवस्थेत आपल्याला दिसून आला. जेव्हा आम्ही चौकशी केली, पोस्टमार्टम वगैरे याच्यात आपल्याला त्या गोष्टी निदर्शनास आल्या, त्यानुसार त्याचा मृत्यू हा दुसऱ्या वाघाशी किंवा इतर कार्निव्होरशी फायटिंगमध्ये झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर त्या वाघाशी फाईट इतर वाघाशी झालेली असल्याकारणामुळे आपण पूर्ण जंगलामध्ये कॅमेरा ट्रॅपिंग करून तसेच गस्त वाढवून इतर वाघाचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यात आपल्याला काल T four वाघिणीच्या एका मेल बछड्याचा मृत्यू झाल्याचं दिसून आलं. अशी त्याचाही मृत्यू हा इतर वाघाच्या झुंजीत झाली असण्याची कालच्या पोस्टमार्टम आणि याच्यात निष्पन्न झाले आहे. या दोघांची फायटिंग झाली असण्याची शक्यता कमी आहे. याच्यासाठी कुठला तरी तिसरा वाघ याच्यासाठी जबाबदार असण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूर्ण व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपिंग आणि गस्त वाढवण्यात आलेली आहे. हा नवीन आलेला वाघ सध्या अजून आयडेंटिफिकेशन त्याचं होणे बाकी आहे. जो वाघ कुठल्या भागातून आला आहे किंवा काय हे आपल्याला लवकरच कॅमेरा ट्रॅपच्या साह्याने समजण्यात येईल. T nine हा वाघ जवळपास अकरा वर्षाच्या आसपास त्याचं वय असावं आणि जो T फोरचा बछडा आहे तो जवळपास दोन वर्षाच्या आसपास त्याचं वय आहे. त्याबाबत तपास सुरू आहे. आपण संपूर्ण व्याघ्र प्रकल्पात कॅमेरा ट्रॅपिंग करत आहोत. नवीन आलेला वाघ हा वयाने तरुण असण्याची शक्यता आहे आणि झटा झटापटीत त्यालाही इंजुरी झाली असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही गस्त वाढवलेली आहे, जेणेकरून जर हा वाघ जखमी असेल तर त्यानुसार पुढील निर्णय घेण्यात येतील.